शेतकऱ्यांची कर्जमाफी तातडीने करण्यात यावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे अमरावती शहरात ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधीपासून सुरू झालेला हा मोर्चा पंचवटी चौक, गर्ल्स हायस्कूल चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चादरम्यान राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालून निषेध नोंदवण्यात आला. तसेच चप्पल जोड्यांनी प्रतिमेवर मारून सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मोर्चात शेकडो शिवसैनिक ट्रॅक्टरसह सहभागी झाले होते. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना नेते व खासदार अरविंद सावंत यांनी केले. त्यांच्यासोबत आमदार गजानन लवटे, माजी खासदार अनंतराव गुढे तसेच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार अरविंद सावंत यांनी यावेळी स्पष्ट इशारा दिला की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. कर्जमाफी व हमीभावाच्या मुद्द्यावर जर सरकारने तातडीने पावले उचलली नाहीत तर शिवसेना आणखी तीव्र आंदोलन करणार. शेतकरी संकटात असताना राज्य सरकारने डोळेझाक करू नये अशी संतप्त भावना मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
करत नाही. मी या ठिकाणी मी या ठिकाणी सर्व प्रशासनाचं, या शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब, या मोर्चाला एवढ्या प्रचंड संख्येने मोर्चा असून सुद्धा सहकार्य करले- केलेले डीसीपी सागर पाटील साहेब, ठाणेदार साहेब, स्वतः हजर असलेले गिरी साहेब यांचं सर्वांचं मी शिवसेना अमरावती जिल्हा आणि जिल्हाधिकाऱ्याचं आणि सर्व प्रशासनाचं मी या शिवसेना अमरावती जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर या मोर्चाला या संबोधित शिवसेनेचे नेते, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष, शिवसेने.